बऱ्याच पुरुष मंडळींचा एक फार मोठा गैरसमज आहे की हल्ली संसारात रामच राहिला नाही हो मंडळी. पहिल्यासारखी माझ्याकडे काही ताकद राहिली नाही, कुठल्या गोष्टीचा स्टॅमिना राहिला नाही. ह्याला जबाबदार आहे तुमचा आत्मविश्वास. तुमचा आत्मविश्वास कमी झालेला असतो म्हणून ही गोष्ट होते बरं का. खरं सांगायचं, अशोकाच्या पानांचा काढा करून प्यायचा. एक किंवा दोन पान घ्यायचं, ग्लासभर पाण्यात टाकायचं, ते पाणी उकळवायचं, गाळून घ्यायचं, हे पाणी प्यायचं. खजूर, आता म्हणणार मला शुगर आहे, खा आणि मर तिकडे, काय तुझ्या जगण्यात अर्थ, जरा डोक्यातनं काढायचं. खजूर आणि तूप मिक्स करून खायचं आणि ते खाल्ल्यानंतर ना लय का नाही एक दीड दोन किलोमीटर निवांत चालून यायचं. मला आठवड्यात फरक सांगा. अजून जर समजा तुम्हाला फारच जर समजा अडचण असेल, शुगरच्या पेशंटना शक्यतो करून जरा जास्त अडचण येते. अंजीर माहिती आहे? अंजीर, अंजीर ड्रायफ्रूटच्या दुकानात अंजीर मिळतं बघा. ते वाटीभर पाण्यात टाकायचं, त्याच्यात एक चार पाच मनुके टाकायचे, रात्रभर भिजत ठेवायचं, सकाळी उठलं की मनुके खायचं, ते अंजीर खायचं आणि ते पाणी प्यायचं. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापासून मला तुम्ही फोन करून सांगा.